संपूर्ण महाराष्ट्रात गोंदिया जिल्हा हा अतिदुर्गम क्षेत्र असून आपला महाराष्ट्र हा संतांची भूमी म्हणून ओळखला जातो आणि ह्याच संतांच्या भूमीवर संतांच्या वाणीचे, कीर्तनाच्या, शाहिरीचे माध्यमातून अनेक कलाकार समाजामध्ये जनजागृती करून अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचा सदैव प्रयत्न करीत असतात. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुका येथे अनेक कलाकार आहेत जे समाज प्रबोधनाच्या माध्यमातून कीर्तन व शाहिरीचे कार्यक्रम करून समाजातील लोकांची जनजागृती करून आपला कसा तरी उदरनिर्वाह चालवत असतात. अशा प्रत्यक्ष कलाकारांसाठी महाराष्ट्र शासन वृद्ध कलाकार पेन्शन योजना चालू केली आहे, जेणेकरून ज्या कलाकारांनी समाज प्रबोधन केले अशा कलाकारांना वृद्ध पेन्शन त्यांच्या समोरच्या उपजीविकेसाठी मदत होईल. परंतु तिरोडा तालुक्यातील जे प्रत्यक्ष कलाकार आहेत त्यांना जिल्हा निवड समितीने वंचित ठेवले असून जे मुद्दामून कलाकारच नाहीत अशा लोकांकडून पैसे घेऊन त्यांचे नाव निवड समितीने बोगस यादी वृद्ध कलाकार पेन्शनकरिता मंत्रालयात पाठवली आहे, असा आरोप तालुक्यातील कीर्तनकार शाहीर यांनी केली. ती यादी निष्कासित करून नवीन प्रत्यक्ष कलाकारांची इंटरव्ह्यू घेऊन नवीन यादी तयार करण्यात यावी, अन्यथा तालुक्यातील कलाकारांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे.
काय नाव आहे आपलं?
शाहीर लिखीराम तुकाराम बाबनुके, मुक्काम चिखली.
अच्छा. तुम्ही शायरीचे प्रोग्राम जे कार्यक्रम आहेत ते किती वर्षापासून करता?
28 वर्षापासून.
अच्छा. कुठे कुठे प्रोग्राम केले आहेत तुम्ही महाराष्ट्रामध्ये किंवा जिल्ह्यात?
पूर्ण फिरलाच आहे सर माझा.
अच्छा.
तिकडे नागपूरपर्यंत गेला हो मी.
अच्छा. जे आता ते वृद्ध कलाकारांना जे पेन्शन मिळणार आहे त्या यादीमध्ये तुमचं नाव होता का अगोदरच्या यादीमध्ये?
नाव होता सर, तीन वेळेचा नाव आला आहे माझ्या.
हां.
पहिले 15मध्ये भरलं होतं, मग 19मध्ये भरलं होतं तेव्हा बी आला होता, आणि आता 21मध्ये भरलो हा बी आला होता. यानं कापला सर.
त्यांच्या मग कापण्याचं कारण काय असेल, काय वाटतं तुम्हाला?
पैसे मागत होते सर मला.
किती पैशाची मागणी केली होती?
10,000 मागत होते, 5,000 रुपये दिलो.
हां. कोणाकडे दिला 5,000 रुपये?
ते आता त्याची गाडी झाली होती, टेंबरे गेमरे सगळे होते ते.
टेंबरे कोण आहेत हे?
हे महाराज आहेत ना टेंबरे, कीर्तनकार महाराज, हे इकडे आमगाव साईडचे.
कुठचे? त्यांचं नाव माहिती आहे तुम्हाला?
टेंबरे तर सांगलो सर, आता ते सर त्याचं नाव माहीत नाही आहे, पण 10,000 रुपयाची.
किती रुपयाची मागणी केली होती तुम्हाला? तुम्ही तिथून किती पैसे दिले त्यांना?
5,000 रुपये देऊन झाले सर.
का म्हटले ते पैसे घेऊन गेल्यानंतर?
5,000 रुपये दिलो मी ना, आणखी 5,000 मागत तर माझ्यावर पैसे नाही आहेत म्हणलो, त्यानं नाव कापला माझा.
हां. पैसे न दिल्यामुळे तुमचं नाव कापलं.
नाव कापला
त्याच्या अगोदर त्या यादीमध्ये तुमचं नाव होता का?
होता सर, 28 नंबरवर नाव होता माझा.
तुम्ही तुम्ही त्या ऑफिसला गेले होते?
गेलो काही 50 गण गेला हो मी, चक्कर मारलो त्याच्या.
कोणते साहेब होते ते तुम्ही ज्या वेळेस गेले होते ना?
त्यावेळेस जे होते ते काळे साहेब होते, आता डोंगरे आहेत.
अच्छा. डोंगरे साहेबासोबत तुमचं बोलणं झालं होतं?
झाला सर, मी एक फारम बी हां झाला म्हणे, तुमचं नाव आला आहे म्हणे, सगळं काही झालं आहे म्हणे, तुमचं कामच झालं आहे म्हणे.
काय म्हणाले डोंगरे साहेब? डोंगरे साहेब काय म्हणाले? पण आता जी जी निवड यादी आलेली आहे त्या यादीमध्ये तुमचं नाव नाही आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
या यादीमध्ये नाव होता सर माझा, पण येथे आहेच नाही.
हां.
हे नवी यादी बनवण्यात आली आहे.
अच्छा, त्या यादीबद्दल तुमचं काय मत आहे?
त्या यादीबद्दल माझा काहीच मत नाही आहे. ते पुराणी यादी काढावी नाही, हे जेवढी पेन्शन सुरू झाली आहे बंद झाल्या पाहिजे यायचे.
हे जे जे कलाकार जे आता आहेत नवीन यादीमध्ये.
हां, हे बिलकुल बंद झाल्या पाहिजे, ह्याली हे नाही, नाही तर मग ह्याची परीक्षा करावी बस, असा म्हणणं आहे माझा.
अच्छा.
तुमचा जो कलाकार संघ जो आहे त्याची एक समिती वगैरे आहे का?
हो. आहे ना सर ते.
त्या समितीचे अध्यक्ष वगैरे कोण आहेत?
तोच आहे मधुकर बांधते.
मधुकर बांतेजी आहेत. मधुकर बांतेजीसोबत ह्या विषयावर बोलणं केलं का तुम्ही?
अजी.
मधुकर बांतेजीसोबत ह्या विषयावर बोलणं केलं का?
हां हां, बोलणं झाला आहे, गेलो बहुत वेळेस गेलो तिथे, त्याच्या घरी जातो येतो.
हां. त्या फाईल वगैरे होत्या त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
हां सर, तर आता फाईल म्हणजे त्यानं गायब केला आहे, तर ते फाईल आणल्या पाहिजे असं म्हणणं आहे सर माझा.
अच्छा. मधुकर बांते यांच्यासोबतही तुम्ही प्रोग्राम केले आहेत का?
हो नाही हो जा हा मधुकर बांत्या संगा झाला, मदन मस्तान्या संगा झाला, काही बाया झाल्या, आता कोणाकोणाचं नाव सांगू सर?
कोणाकोणासोबत प्रोग्राम केले तुम्ही? हां, ठीक आहे.
<laughs> असं आहे ना.
किती फाईल होत्या असं तुम्हाला माहीत पडलं होतं?
ते आता ते मले तर नाही माहीत सर, पण ते मीना पाहिलं होतं, माझे ज्यावेळेस नाव होते ते तर ते 3 पन्न्याची फाईल होती, 40 जणाचे नाव होते सर.
हां. हां, तुमचं नाव किती नंबरवर होता?
माझं नाव 28 नंबरवर होता.
तुमचं नाव 28 नंबरवर होता.
हां, 28 नंबरवर होता.
तर त्यावेळेस साहेब कोण होते?
त्यावेळेस काळे साहेब होते.
काळे साहेब होते.
हां, मग डोंगरे साहेबांनाही दाखवला मले, आहे तुझ्या नाव म्हणे, येऊन जाईल म्हणे, आणि हे ना सर गायब केला तो.
अच्छा. तर आता तुमचा ह्या निवड यादी नवीन निवड यादीमध्ये तुमचं नाव नाही आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे ते सांगा.
का म्हणायचं आहे, ते जो हे ना जो यादी तयार केला सर, त्या यादीले त्याईना बिलकुल बंद केल्या पाहिजे आणि जे जे पहिलेचे नाव होते ते काढले पाहिजे त्यांना.
हां. म्हणजे तुमचं मनाचं तात्पर्य आहे की जे ओरिजिनल जे कलाकार आहेत त्यांचे नाव पाहिजे.
हां हां हां, त्यांचे नाव पाहिजे.
जेव्हा तुम्ही डोंगरे साहेबांना म्हटलं की आता आमचं नाव इथे आहे नाही, तुम्ही गेल्यानंतर, तर डोंगरे साहेबांनी काय म्हटलं?
हां. डोंगरे साहेबांना म्हणला म्हणे, जसे ह्या समिती हे जो समिती बसली आहे निवडणूकवाली, याईना जसे केला तसा मी का करू म्हणलं त्यांना डोंगरे साहेबांना.
हां.
आता तुमचे नाव मी म्हणलो, तुमच्याजवळ फाईल होती माझी, म्हणले दाखवल्या होत्या तुम्ही ना, त्या फाईल खतम केल्या म्हणलो.
हां. हां.
तर म्हणे माझी काही गलती नसे. मी म्हणलो तुम्हाला काही पैसे भेटले असतील असाही म्हणलो होतो डोंगरे साहेबांना मी ना.
अच्छा. हां. या समितीच्या मार्फत वृद्ध कलाकारांची निवड होते, ती समिती आता आहे का?
नाही आहे सर, तिले रद्द करून दिला, आता पैसे घेऊन रद्द केला तिले.
रद्द करण्याच्या मागचं कारण काय असेल?
मले आता तोच तर नाही समजून राहिला सर, पैसे घेतला ना आता आता लोक कालर पकडतील, काऊन की ते जो नाव आले आहेत सर हे चेंज झाल्या पाहिजे बस.
हां. अच्छा.
हा, जो ओरिजिनल कलाकार आहे त्याचं नाव आल्या पाहिजे,
अच्छा.
माझं असं म्हणणं आहे.
माझे नाव नामदेव संपत तरवडकर, कीर्तनकार, मुक्काम पोस्ट लाखेगाव, तहसील तिरोडा, महाराष्ट्र जिल्हा, भारत देश. मी 15/9/99पासून कीर्तनाला सुरुवात केली आहे. 14/9/24पर्यंत 444 कीर्तन माझे झाले आहेत. समाज कल्याण विभाग गोंदियाला पहिला अर्ज 2011ला केला, त्याच्यावर काही कार्यवाही झाली नाही. दुसरा अर्ज 2015ला केला, आपल्या त्याची काही कार्यवाही झाली नाही. आणि तिसरा अर्ज 2020ला पंचायत समितीमार्फत समाज कल्याणला केस गेली. कोरोना काळ लागल्यामुळे ते केसमध्ये बंद पडली आणि आता 31/1/2024ला निवड समितीने कलावंताची निवड केली. त्या यादीमध्ये माझं नाव होता. गोंदिया, भंडारा, बालाघाट, नागपूर, वर्धा 5 जिल्ह्यात मी कीर्तन केले आहे. भंडाऱ्यामध्ये चांदणी चौकात कीर्तन केलं, नागपूरला बडोद्यामध्ये कीर्तन केलं, वर्ध्यामध्ये अकोली येथे कीर्तन केलं. 100 शताब्दी कीर्तन महोत्सव 6 ते 7 मार्च 2010ला केला लाखेगावला. दहीहंडी फोडण्याचे कार्य श्री विजय भाऊ रहांगडाले यांच्या हस्ते पार पडले. 351वा कीर्तन महोत्सव 8 ते 9 फरवरी 2019ला लाखेगाव इथं पार पाडला. व्यसनमुक्ती, दारूबंदी, ऐका मानव धर्माला, सोडा सोडा दारूला, भारताचा नाश झाला गोविंद गोविंद, अंधश्रद्धा निर्मूलन, वृक्षारोपण, झाडे जगवा झाडे वाचवा, गौहत्या, कुटुंब नियोजन, स्वच्छता अभियान, हुंडाबळी, बाल विकास, राष्ट्रधर्म, संत गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, जल स्वराज्य, हगणदारी मुक्त, अस्पृश्यता निवारण, समाज प्रबोधन याच्यावर मी कार्य करत आहे. कलावंताची इंटरव्ह्यू न करता बोगस कलावंतांची निवड करण्यात आली आहे. नहरटोला या गावातील जे कलावंत नाहीत त्या गावातील 6 लोकांची निवड केली आहे निवड समितीने. नहरटोला सोनेगाव येथील ही बोगस यादी महाराष्ट्र शासनाने रद्द करून पुन्हा जिल्ह्यातील निवड समितीने इंटरव्ह्यू घेऊन प्रत्यक्ष कलावंतांची निवड करावी. तिरोडा तहसीलमधील निवड समितीतील एकही कलावंतांची निवड घेण्यात आली नव्हती. जिल्हाधिकारी अधिकारी यांना आम्ही 18/9ला अर्ज केला की आम्ही कलावंत असून आमचे नाव यादीत होते आणि ती यादी ती नाव कापून आमचे नाव का कापले, तर आम्हाला शंका आहे की 31/1/2024ला यादी जी तयार झाली होती, मार्च एप्रिलमध्ये यादी आमचे नाव होते आणि अध्यक्षांनी विलंब करून का विलंब केला, तर आम्हाला शंका आहे की याने आर्थिक पैसे घेऊन जे कलावंत नाहीत त्यांची निवड केली. म्हणून मी जिल्हाधिकारीला अर्ज केला आहे. तसेच मुख्य कार्यपालन अधिकारी यांना बी अर्ज केला, जिल्हा परिषद अध्यक्ष यांना अर्ज केला, समाज कल्याण अधिकारी यांना अर्ज केला, आमदार साहेब तिरोडा यांना अर्ज केला, जिल्हा परिषद सदस्य माधुरीबाई रहांगडाले यांनासुद्धा मी आपले अर्ज केले आहे. जर आमची ही मागणी न झाल्यास मी कलेक्टरांना निवेदन केलं आहे की 14 दिवसाच्या आत मला याचं उत्तर तुम्ही द्या, नाहीतर मी आमरण उपोषणाला बसणार आहे. आम्ही सर्व समितीचे लोक. निवड समितीने मला असा विचार आहे की जानेवारीमध्ये जे यादी तयार झाली आहे, मार्च एप्रिल आमचे नाव होते आणि एवढा सही न अध्यक्ष साहेबांनी सह्या न करता एवढा विलंब करून 7-8 महिने, तर आम्हाला विचार की यांनी आर्थिक व्यवहार करून जे कलावंत त्यांचे पैसे घेऊन त्यांचे नाव चढविले, हे मला शंका आहे.
MAHA NEWS 7साठी भूपेंद्र रंगारी, तिरोडा, गोंदिया.
श्री स्वामी समर्थ हॉस्पिटल, विदर्भ का एकमात्र सबसे बड़ा 4 अत्याधुनिक EECP TS3 Vasumeditech USFDA approved machines युक्त हॉस्पिटल। 70% से 100% तक की ब्लॉकेज, हार्ट फेलियर और कमजोर हृदय का EECP TS3 machines द्वारा इलाज। डॉक्टर प्रदीप पाटिल के मार्गदर्शन में इलाज प्रक्रिया संभव। एड्रेस त्रिमूर्ति नगर, गजानन महाराज मंदिर के पीछे, नागपुर। Website www.eecpsssh.com। Contact number 7083493268 और 8390381479।